जय शिवराय मित्रांनो. राज्यातील विविध जिल्ह्यात विविध भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान होत आहे, पशुधनाचं नुकसान होत आहे, घरांचं नुकसान होत आहे. तुम्ही पाहू शकता मागील 2 महिन्यापासून जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, या संपूर्ण 2-3 महिन्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्या हा कसं तरी आपलं पीक वाचवत असतो, पण पावसामुळं त्यांचं पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं जी मदत आहे ती मदत लवकर मिळायला पाहिजे होती, पण अद्याप देखील मदत पोचलेली नाही. आणि तुम्ही पाहू शकता विविध मंत्र्यांच्या बाबतीत किंवा कृषी मंत्री असतील की मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत यांनी सतत सांगतायत आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना लवकर मदत देऊ, मदत देऊ, मदत देऊ. अद्याप देखील तुम्ही पाहू शकता जून असेल, जुलै असेल, या महिन्याची अतिवृष्टीची जी मदत आहे ती अद्याप देखील पोहोचलेली नाही. राज्यात विविध विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सांगितलेला आहे. परतीचा पाऊस हा धुमाकूळ घालतोय. पिके असतील, पिके पूर्णपणे पाण्यात आहेत, फळबागा असतील, जनावरे असतील. तुम्ही पाहू शकता 2 दिवसापासून धाराशिव असेल, परांडा असेल, बीड असेल, या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. धाराशिव जिल्ह्यात तर परांडा तालुक्यातील काही गावात एका शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्याकडे ज्या 10 गायी होत्या त्या 10 गायीसुद्धा अक्षरशः पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत आणि अक्षरशः 17 गायी ज्या आहेत त्या जागेवर मृत पावलेल्या आहेत आणि काही गावीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. किमान 30-35 लाखाचं नुकसान त्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि ह्या शेतकऱ्याचं नुकसान नेमकं भरून कसं येणार आहे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात. आणि त्यात म्हणजे सरकारने पीक विमा योजना बंद केलेली आहे. कंपनीला मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहू शकता 50 ते 60 हजार कोटींचा हा फायदा विमा कंपनीला या गोष्टी होणार आहे. कारण जी नैसर्गिक आपत्ती आहे, जे मेन ट्रिगर आहे, त्या ट्रिगरमुळे त्या कंपनीचं मोठ्या प्रमाणात नफा होणार आहे. याचा फायदा फक्त कंपन्यांना होणार आहे. शासन फक्त सांगते की आम्ही शेतकऱ्यांना वारावर सोडणार नाही, पण तुम्ही पाहू शकता ज्या प्रमाणात पाऊस होतोय त्या प्रमाणात जी पिकं आहेत पिके अतोनात नुकसान झालेलं आहे. 100%च्या पुढे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पिकाचं असेल, फळबागाचं असेल, काही काही ठिकाणी तर असे तलाव फुटलेले आहेत, मोठ्या प्रमाणात जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे कशी? आणि मदत जी मिळेल ती तुटपुंजी मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता शासनाने जाहीर केलेली मदत आहे ती फक्त 2 एकरच्या मर्यादेमध्ये आहे. तुम्ही आता पाहू शकता एखाद्या शेतकऱ्याचं 2 एकर क्षेत्र आहे, त्या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. 2 एकर शेतकऱ्याचं नुकसान झाले असले तरी त्याला फक्त हेक्टरी 8,500 मदत मिळणार आहे. 8,500 म्हणजेच 2 एकरच्या मर्यादेमध्ये त्याला जास्तीत जास्त 2 एकरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. 17,500 मदत ही 100% नुकसान झाल्यास ते मिळणार आहे. पण तुम्ही पाहू शकता तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील, विविध कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्यांच्यामार्फत जे नुकसान होतं त्यात जे टक्केवारी लावली जाते ती 100% लावली जात नाही. 50% कुठे 70% 60%. जरी शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं असलं तरी त्याच्या टक्केवारीनुसार त्याला मदत मिळत असते. आता तुम्ही पाहू शकता एखाद्या शेतकऱ्याचं एकर शेती आहे आणि त्याचं 100% नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळून मिळून किती मिळणार आहे तुम्ही आता लक्षात घेऊ शकता. हेक्टरी त्याला मदत फक्त मिळणार आहे 3400 रुपये मदत फक्त त्यांना मिळणार आहे. म्हणजे प्रति गुंठा 85 रुपये मदत फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे या नवीन GR नुसार. कारण अगोदरची जी भरपाई होती ती 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये होती आणि ती हेक्टरी 13,500 होती. त्यानुसार शेतकऱ्यांना मदत मिळत होती. पण आता 8,500 रुपये <clears throat> हेक्टरी मदत आहे. यानुसार शेतकऱ्यांना एकरी फक्त 3400 म्हणजेच प्रत्येक गुंठ्याला 85 रुपये मदत मिळणार आहे. 85 रुपये मदत ही अत्यंत दुर्दैवी आहे. कारण ही जी मदत मिळणार आहे या मदतीमुळे शेतकऱ्यांचा काहीच दिलासा मिळणार नाही शेतकऱ्यांना. तुम्ही पाहू शकता एकरी सोयाबीन पेरण्यासाठी 3500 फक्त बियाणंच लागतं आणि जर नुकसान झाले तर त्याला फक्त आता मदत मिळणार आहे 3400 रुपये. मग एकरी पेरणीसहित संपूर्ण खर्च म्हणलं की एक 10-15 हजाराचा पुढे खर्च जातो आणि त्या शेतकऱ्याला या नुकसानीमुळे जी मदत मिळणार आहे ती या मदतीमुळे शेतकऱ्यांचं समाधान होणार आहे का किंवा शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे का हे सरकार? खरं तर ज्या ठिकाणी 100% नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी 100% टक्केवारी लावली पाहिजे आणि झालेलं पण तसंच आहे. तुम्ही पाहू शकता राज्यातील विविध जिल्ह्यात धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, विदर्भातील असतील किंवा महाराष्ट्रातील अनेक अनेक जिल्हे असतील, शेताने पिकाने पाणी घेऊन पिकेसहित वाहून गेलेले आहेत. काही ठिकाणी पशुधन गेलेलं आहे, काही ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे. मग ती उणीव भरू कसं येणार आहे? मग या नुकसानीतून शेतकऱ्यांना मिळणार आहे तरी काय? 70,500 मदत. या 70,500 मधून शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार आहे ते भरून येणार आहे का? खरं तर सरकारने यावर विचार करणं गरजेचं आहे. कारण 17,500 ही अत्यंत तुटपुंजी मदत आहे. किमान आता तुम्ही पाहू शकता पंजाब राज्यात एखादं आता जी मदत मिळते पंजाब राज्यामध्ये ती मदत हेक्टरी 50,000 रुपये मदत आहे पिकासाठी. जरी नैसर्गिक आपत्ती असेल, पूर पास असेल, अतिवृष्टी असेल, त्याच्यामुळे तिथे मदत मिळते 50,000 रुपये हेक्टरी, म्हणजेच एकरी 20,000च्या आसपास मदत मिळते. आपल्या ती मदत मिळते 3,400 रुपये. यात किती फरक आहे? आणि 50,000 रुपये हेक्टरी आणि आपल्यात 8,500 हेक्टरी. या 8,500मध्ये शेतकऱ्यांचं जे 100% नुकसान होणार आहे एकरी ते या 3,400 ते 8,500 रुपये हेक्टरी आहे. आणि जास्तीत जास्त त्याला मर्यादा आहे 2 हेक्टर.
या 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे हे नुकसान भरून निघणार आहे का? शासनाने याच्याकडे गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे आणि यासाठी एक चांगल्या प्रकारचं पॅकेज किंवा हे जे निकष आहेत, 2 हेक्टरच्या मर्यादा असेल किंवा 100% नुकसान झालं आहे किंवा 50% नुकसान झालेलं आहे, शासनाने 30 सप्टेंबरपर्यंत सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. पण हे पंचनामे करत असतानाच, सुरुवातीचे पंचनामे करत असताना आता नवीन पाऊस होतोय, याचे पंचनामे नेमके कसे करायचे? कारण पाठीमागचं नुकसान जे भरून निघालेलं नाही त्याचेच पंचनामे सुरू आहेत आणि अजून त्याच्यावर पाऊस होतोय. याचा अर्थ शेतकऱ्यांचं 100%पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. मग शेतकऱ्यांना मदत मिळणार आहेत कशी? सरकारनं याकडे विचार करणं गरजेचं आहे. कारण ही जी मदत आहे 17,500 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जी फळबागासाठी आहेत, फळबागासाठी मोठ्या प्रमाणात फळबागा देखील नुकसान झालेलं आहे. द्राक्षबाग असेल, पेरूबाग असेल, आंबा असेल, द्राक्ष असेल, या सर्व फळबागांचं देखील नुकसान झालेलं आहे. या फळबागांना देखील 27,500 जी मदत मिळणार आहे ती पण अत्यंत कमी आहे. 17,500, 27,500 किंवा बहुवार्षिक पीक आहेत त्यांच्यासाठी ती मदत मिळणार आहे. खरंच ही अत्यंत कमी प्रमाणात शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान न भरून येणारी ही मदत आहे. यामुळे सरकारने याकडे विचार करणं गरजेचं आहे व या सर्व नुकसानीसाठी शासनाने निकष न लावता सरसकट जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल याकडे विचार करणं गरजेचं आहे. भले यावर्षी पीक विमा योजना नाही आहे, ज्या पीक विमा योजनेतून सरकारचा जो हप्ता असतो म्हणजे पीक काढणीच्या अगोदरचा जो दरवर्षी द्यावा लागत होता तोच तर हप्ता जो आहे तो सरकार यामध्ये आता निकष न लावता देऊ शकते. कारण मोठ्या प्रमाणात सरकारचे पैसे वाचणार आहेत, ते सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निकष न लावता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल, 70,500ची जी अट आहे ती अट रद्द करून ज्या पिकांचं असेल, फळबाग असतील त्यांचं जास्तीत जास्त कसं नुकसान झालेलं आहे आणि अधिकाऱ्यांना पण देखील सूचना केल्या पाहिजेत की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे तिथे टक्केवारी कमी न लावता जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा या नुकसानीमुळे त्यांना जास्त प्रमाणात भरपाई कशी मिळेल याकडे देखील अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि याच पंचनाम्याचे जे पंचनामे चालू आहेत, पंचनामे पण तातडीने पूर्ण करून लवकरात लवकर शासनाकडे पोचले पाहिजेत. आणि यानंतर ज्या पूर्ण प्रक्रिया आहेत त्या देखील शासनाने लवकरात लवकर काही निकष अटी न लावता लवकरात लवकर पूर्ण केल्या पाहिजेत. कारण जून असेल, जुलै असेल, या 4 महिन्यापासून शेतकरी हा संकटातून तोंड देतोय. कारण ज्या पूर्ण जे वर्ष त्या पिकावर शेतकऱ्यांचा अवलंब असतं, तीच पिकं आता पूर्णपणे पाण्यात आहेत. पुढचं रब्बीचं असेल किंवा पुढलं जे पीक आहे, वर्षभराचं जे रुटीन आहे ते कसे चालणार आहे, याकडे सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. कारण जी पशुधन आहेत, पशुधनपणे शेतकऱ्यांचे जे पशुधन आहेत त्यांचं पण पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, त्यांचे पण पंचनामे चालू आहेत, त्यांच्यासाठी पण भरीव मदत दिली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता, जे घराचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी 1,20,000 मदत आहे आणि ज्या ठिकाणी जनावरे वाहून गेले त्यांच्यासाठी 32,000 रुपये मदत आहे. त्यानंतर पावसामुळे आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील यांच्यासाठी देखील 4,000 रुपये मदत दिली जाणार आहे. एका शेळीसाठी असेल की मेंढी असेल. आपले जर पक्के घर असेल तर आपल्या पक्क्या घरासाठी 1,30,000 रुपये मदत दिली जाणार आहे. तसेच जर आपलं घर या पुरामुळे असेल किंवा पुण्याच्या पाण्यामुळे असेल, 2-3 दिवसापूर्वी आपल्या घरामध्ये पाणी साचलेलं असेल, आपलं जर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल तर कपड्यासाठी किंवा घरासाठी 2,500 रुपये आपल्याला मदत दिली जाणार आहे. त्यानंतर जे आपली पिकं आहेत त्या पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये मदत दिली जाणार आहे आणि ती मर्यादा आहे 2 हेक्टर. फळबागांसाठी 22,500 रुपये मदत दिली जाणार आहे आणि बहुवार्षिक पिकासाठी 30,000च्या पुढे मदत दिली जाणार आहे. या सर्व जे मदतीचे निकष आहेत या मदतीच्या निकषामुळे खरं तर शेतकऱ्यांचं नुकसान जे अतोनात नुकसान झालेलं आहे, जी भरपाई मिळणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना एक 5% सुद्धा दिलासा मिळणार नाही. कारण 100% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांची पिके वाहून गेलेली आहेत. या पिकांचं खरंच पंचनामे झालेले आहेत का? अद्याप देखील काही ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. ग्रामीण भागात तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना अजून पण आशा आहे, कोणते तरी अधिकारी आमच्याकडे येतील, आमचा पंचनामा करतील, आमच्याकडे या नुकसान भरपाईसाठी आम्हाला मदत देतील. अद्याप देखील प्रशासन काही ठिकाणी पोहोचू शकलेलं नाही आहे. कारण जे अधिकारी लोक आहेत ते ऑफिसलाच बसून पंचनामे चालू आहेत किंवा पंचनामे तातडीने केले पाहिजेत असे आदेश देत आहेत, पण प्रत्यक्षात मात्र या विविध ठिकाणी ते जाऊन पंचनामे करत नाहीत, कारण बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच म्हणजे प्रत्येक गावागावानी एक मोजक्याच ठिकाणी पंचनामे झालेले आहेत. त्यामुळे सरकारने प्रशासनाला देखील सांगितलं पाहिजे आणि राज्यातील शेतकऱ्यांना पण एक संदेश आहे. या 4-5 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. अद्याप देखील पावसाचा जोर कमी झालेला नाही, पावसाचा जोर वाढणार आहे अजून देखील. त्यामुळे आपल्या पिकांची, आपल्या जनावरांची असेल, पशुधनाची असेल की आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्याशी आवर्जून संपर्क साधा, कारण त्यांना आपण निवडून दिलेला आहे. या संकटाच्या काळात त्यांना आपली गरज आहे, आपली त्यांना गरज आहे. त्यामुळे तात्काळ काही अडचण असल्यास न भीता, न कुठल्या कुठे संकोच ठेवता प्रत्येक लोकप्रतिनिधींना फोन करा, संकटाचा या गोष्टीचा माहिती द्या, पुराचं पाणी आलेलं आहे किंवा आमचं नुकसान झालेलं आहे, पंचनामे करायला सांगा. सगळ्या गोष्टी लोकप्रतिनिधींना विचारणं आपलं आपलं काम आहे आणि ते आपलं त्यांनी काम जर न केले असेल ते त्यांचं कर्तव्य समजू. पण लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलेलं आहे, ते आपल्या आता कामाला येणार नाहीत, कधी कधी येणार आहेत मग? का आपण पुरामध्ये वाहून गेल्यानंतर येणार आहेत का? त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधा. काय असले, काही अडचणी असल्यास, कोण पुरात अडकलेला असेल, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, यांच्याशी संपर्क साधा. जास्तीत जास्त आपली जीवितहानी होणार नाही याची पण काळजी घ्या. आपले पशुधन योग्य ठिकाणी ठेवा. पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणार आहे. आता शासन बघूया नेमकं मदत किती देते. खरंच शेतकऱ्यांना त्यांच्याबद्दल कळवळ असेल तर ते योग्य प्रमाणात भरपाई देतील. हे निकट अटी व शर्ती बंद करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल हे शासनाने बघितलं पाहिजे. आशा करूयात शासन आता नेमकं कसं धोरण राबवतंय. याच प्रमाणात जर शासनाने धोरण राबवलं 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तर खरंच शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते कधीच भरू शकणार नाही. आत्ताच ही खरी वेळ आहे सरकारनं खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं, कारण अगोदरच सुरुवातीपासूनच पावसामुळे शेतकरी अतोनात नुकसान झालेलं आहे. याच काळात शेतकऱ्यांना खऱ्या सरकारची गरज आहे, जे खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहते, शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात मदत देते. काही ठिकाणी काही जणांचे कुटुंब देखील उद्ध्वस्त झालेले आहेत, काही मशुदून गेलेले आहेत, व्यक्ती मृत पावलेले आहेत. त्यांच्या कुटुंबांना देखील आधार देणं गरजेचं आहे. तात्काळ त्यांच्या कुटुंबांना कशा प्रकारे मदत मिळेल याची पण सरकारने प्रयत्न केले पाहिजेत व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत देता येईल यावर विचार करणं गरजेचं आहे. पाहूयात.
आता तुम्ही पाहू शकता 85 रुपये गुंठा ही जी मदत आहे अत्यंत तुटपुंजी आहे. या मदतीने शेतकऱ्यांचं काहीही नुकसान भरून निघणार नाही. तरी पण सरकारला अजून एक चान्स आहे, सरकारने विचार करावा. तात्काळ याविषयी मंत्रिमंडळ बैठका होऊ शकतात. याविषयी घ्या विषय. पाऊस चालू आहे, काही ठिकाणी कशी मदत चालू आहे, किती पंचनामे झाले आहेत, काय काय ठिकाणी मदत झाली आहे, किती मदत दिली आहे, याविषयी विचार करणं गरजेचं आहे. राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांचा फक्त विषय सध्या सरकारनं गरजेचं आहे. कारण शेतकरी हा अन्नदाता आहे. या शेतकऱ्याला जेव्हा तुमची गरज असते त्याच वेळी तुमची पाठिंब्याची असेल, तुमच्या मदतीची अत्यंत गरज आहे. उद्योगपती, राजकारण ते सर्व गोष्टी बाजूला ठेवून सध्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे तुम्ही म्हणताय, काही मंत्री म्हणतायत दसऱ्यापूर्वी आम्ही मदत देऊ, दिवाळीपूर्वी मदत देऊ, या गोष्टी थोडं बाजूला ठेवून लवकरात लवकर 10 दिवस असेल, 8 दिवस असेल, तात्काळ शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल याकडे विचार करणं गरजेचं आहे. आणि याच संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं पण देखील सरकारचं कर्तव्य आहे. राजकारण हे पुन्हा नंतर आहेच, इलेक्शन आहेत, निवडणूक आहेत, त्या आहेत. सध्याचा हा अत्यंत वाईट काळ आहे शेतकऱ्यांच्या संबंधित. शेतकरी हा खरं तर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न शासनाने करावा, लवकरात लवकर मदत पोहोचवावी. काही ठिकाणी पुरात अडकलेले लोक आहेत, त्यांची पण मदत करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी अजून देखील पावसाचा जोर कमी झालेला नाही. अजून देखील प्रशासनाला सूचना दिल्या पाहिजेत. NDRF team असतील, काही ठिकाणी असतील, या सर्व टीमचं नियोजन केलं पाहिजे. तात्काळ आपापले जे पालकमंत्री आहेत त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर असतील त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. शेतकऱ्यांना कसा दिलासा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे याकडे शासनाने लक्ष घातलं पाहिजे. आशा करूयात शासन नेमकं आता नेमकं काय करतंय पाहूयात, शासनाचं नेमकं धोरण काय आहे ते. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन, महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.